बाकी बाकीचे लोक
नहीं नहीं नहीं, ते ते
ये है ये है आयो दशरथ जी.
जाओ दशरथ.
उनके नाम.
नाम दे दे सब.
आजा आजा आजा.
कागज एक बाकी है सर, एक बाकी है.
हे आमचे नागपूर ग्रामीणचे अध्यक्ष आदिवासी काँग्रेस
नागपूर ग्रामीणचे आदिवासी आघाडीचे अध्यक्ष
दशरथ दशरथ मसराम, प्रदीप मसराम शहर. बैठो भाई बैठो.
आशिष विलास दुपट्टा नाही आशिष.
हा.
राजू मामूल ठीक आहे, जाणतो.
आ- आज या ठिकाणी उपस्थित असलेले या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, या मंचावर उपस्थित असलेले चिमूरचे आमदार आदरणीय कीर्तिकुमार बांगडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय देशमुख साहेब आणि आमच्या आदिवासी काँग्रेसचे नागपूर शहरचे अध्यक्ष प्रदीपजी मसराम, ग्रामीणचे नागपूर आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष दशरथजी मसराम, अनिलजी मरसकोले आणि उपस्थित संपूर्ण पत्रकार बंधूंनो, मी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष आणि या पदाच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाला काँग्रेस पक्षाशी जोडण्याचा प्रयत्न केला. काही प्रमाणात मी यशस्वी झालो आणि आदिवासीसाठी राखीव असलेला गडचिरोली चिमूर हा लोकसभा क्षेत्र हा मानव विकासाच्या निर्देशांकाच्या बाबतीमध्ये अतिशय मागासलेला दुर्गम आकांक्षित मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणी मी मागच्या दोन हजार चौदा मध्ये वातावरण काँग्रेस पक्षाच्या विरोधात असताना सुद्धा पक्षाने जबाबदारी दिली, मी लढवली, तीन लाख मतं मला मिळाली. पुन्हा एकोणीसला सुद्धा मी ती लोकसभा लढवली. त्या पाच वर्षाच्या काळ्या काळामध्ये मी काम केलं जिल्हाध्यक्ष म्हणून आणि एक लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस मतं ही चौदा पेक्षा एकोणीसला जास्त मिळाली. आणि त्यानंतर सुद्धा मला चौदा मध्ये लोकसभा लढवल्यानंतर मी सिटिंग एम एल ए असताना सुद्धा मला विधानसभेची सीट दिली नाही. महाराष्ट्रातील सगळे लोक पडले, फक्त दोघेच निवडून आले, बाकी जे पडले होते त्यांना विधानसभेची दिली, मला दिली नाही. तरी मी कुठल्याच प्रकारचा काही रोष व्यक्त केला नाही, सतत काम करत. एकोणीसला सुद्धा एक लाख बेचाळीस हजारचं मताधिक्य वाढल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी विधानसभेची मला तिकीट दिली नाही. नाना पटोले साहेब सारखे पडले, अशोकराव चव्हाण साहेब पडले, सुशीलकुमार शिंदे साहेब पडले, त्यांना विधानसभेची तिकीट दिली पण मला दिली नाही. आणि चौदा आणि एकोणीसच्या विधानसभेमध्ये बाहेर क्षेत्रातील महिला उमेदवार दोन्ही त्यांना दिलं आणि त्या बाहेरच्या असल्यामुळे पराभूत झालं, त्या झाल्या. त्यानंतर मी सतत काम करत राहिलो ना. आता जे लोकसभा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये वातावरण अतिशय चांगलं असताना, फेवरेबल असताना आता फक्त बाहेर जिल्ह्यातील जो काही उमेदवार आहे त्यांनी त्या ठिकाणी दिलं. तर आमचं म्हणणं हेच होतं की आम्ही इथं काम करत आहोत, आम्ही स्थानिक आहोत, आमचे प्रश्न आम्हाला माहीत आहे, आम्हाला ते प्रश्न आहे हा अन्यायाच्या विरोधामध्ये, म्हणून आम्ही जर प्रदेश अध्यक्ष आदिवासी काँग्रेस याला जर न्याय मिळू शकत नसेल काँग्रेसमध्ये तर सर्वसामान्य आदिवासींना मी काय न्याय देऊ शकू? म्हणून ह्या सगळ्या बाबीचा विचार करून मी आज प्रदेश आदिवासी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि मला जे योग्य प्रकारचं वाटेल कार्यकर्त्यांसोबत चर्चा केलेली आहे. जी लोक आम्हाला संधी देतील, विकास करण्याची संधी देतील, आज त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आहे, बाकीचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्यामुळे जो पक्ष आम्हाला ती संधी देईल त्या पक्षामध्ये आम्ही काम करण्याचं ठरवलेलं आहे. सोबतच संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना आदिवासी काँग्रेसच्या लोकांना जिल्हा काँग्रेस कमिटीचे लोक कधीही महत्त्व देत नाही, त्यांना विचारत नाही. ते फक्त आदिवासी लोक आमच्या पाठीमागे येत राहतील अशा प्रकारची भूमिका हे घेत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा, आम्ही सुद्धा या लोकशाही प्रवाहामध्ये येऊन आमचा विकास आम्ही साधावं, आमचं कोणीतरी कॉग्निझन्स घ्यावं, आमचं तेवढं सहभाग आज या विदर्भामध्ये दहा लोकसभा क्षेत्रामध्ये चोवीस लाख आदिवासीची लोकसंख्या आहे. या चोवीस लाख आदिवासी लोकसंख्यामध्ये जे मेजॉरिटी कास्ट आहेत त्याच्यातले त्या लोकांना डावलून ते वेगळ्या प्रकारचं एक उमेदवारी दिली, त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही या पक्षाचा राजीनामा दिलेला. आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी म्हटलं की आम्ही खंबीरपणे तुमच्या गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या पाठीमागे राहू. आदरणीय देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकासाचं एक मॉडेल तयार झालेला आहे. त्यांच्या माध्यमातून केंद्रामधली सरकार आणि राज्यामधली सरकार यांच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही सहकार्य करू अशा प्रकारचं वचन दिलेलं आहे आणि त्यामुळे आज मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
काँग्रेसने तिकीट नाही दिली, भाजप देणार आहे तिकीट?
नाही, मला तिकिटाची अपेक्षा नाही, संधी काम करण्याची आम्हाला बिना पदाने सुद्धा काम करता येतं, सरकारच्या माध्यमातून काम करता येतं.
तो कांग्रेस में रह के काम क्यों नहीं किया आपने?
कांग्रेस की सरकार नहीं है, केंद्र में नहीं है, राज्य में नहीं है, आने के कोई आसार नहीं है. किस बलबूते पे हम वहां पे अभी दस साल से हम वहां पे है, ये कर रहे हैं, कोई मौका ही नहीं, तो ऐसे परिस्थिति में हम क्या करें?
फिर टिकट क्यों मांग रहे थे?
टिकट मांग रहे थे, हमको मौका मिले कर.
जब कांग्रेस ने कार्य नहीं किया है तो फिर आप टिकट क्यों मांग रहे थे?
हाँ,
आपको टिकट नहीं मिली इसलिए आपने बीजेपी ज्वाइन किया?
नहीं, हम विकास के लिए टिकट मांग रहे थे, शायद हमें टिकट देते, हम चुन के आते थे लोकसभा में, उस समस्याओं का हम उजागर करते और उसके माध्यम से क्षेत्र का विकास में हम योगदान देते. इसके लिए
तुम्हाला
आम्ही निष्ठावानच होतो. आम्ही आज एक आमची तिकीट सी एस सी मध्ये कन्फर्म झाल्यानंतर त्यांच्यातले जे कुरघोड्या आहेत एकामेकाचे तिकीट कापण्याचं, त्या गटबाजी आणि कुरघोडीमुळे आमची तिकीट कापल्या गेली, याचं आम्हाला दुःख आहे.
तुमचा रोख कोणाकडे आहे नेमका? मुकुट कडे आहे की आणखी कुठे आहे?
नाही नाही, प्रदेश लेवलवर आहे, जिल्हा लेवलवर आहे, जिथं तिथं म्हणजे बघावं तिथं कुरघोडीचं सत्र आहे. त्याच्यामुळे कोणाला एकाला काही म्हणतात
टिकट कटी इसलिए आपने बीजेपी ज्वाइन की.
नहीं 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 ठीक नहीं, टिकट कटे, हमें मौका चाहिए काम करने का.
अभी आपने
उन्होंने मौका दिया रहता तो हम काम करते थे.
आपने ये कभी
अभी
काय भाजप भाजपकडनं काय भाजपकडनं काय प्रॉमिस करण्यात आलं, कुठली जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे आणि या सगळ्या याच्यावर भूमिका कोणाची महत्वाची होती?
आम्ही आम्हाला दुःख एवढं वाटतं जेव्हा आमचा आदिवासी माणूस एखादा मुलगा मरण पावला, त्याला मोटरसायकलवर घरापर्यंत डेड बॉडी न्यावं लागतं, त्याचं दुःख आम्हाला होतं. हे ते चित्र तिथं आहे. हे चित्र बदलवण्याची संधी आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळण्याचा शब्द दिलेला, आश्वासन दिलं, त्यामुळे
राजू पारगेनंतर हा दुसरा काँग्रेसचा धक्का आहे, अजून किती धक्के?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे आदिवासी आघाडीचे काँग्रेसचे अध्यक्ष यांनी आज माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी नामदेव उसेंडीजी आणि त्यांच्यासोबतचे बावीस राज्याचे जिल्हाध्यक्ष,
बावीस जिल्ह्याचे
बावीस जिल्ह्याचे आदिवासी आघाडीचे काँग्रेसचे अध्यक्ष यांचाही त्यांनी माझ्याकडे आज पक्षप्रवेशाकरता विनंती केली आहे.
आदिवासी
नामदेव उसेंडीजी यांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि हे करताना जेव्हा नामदेव उसेंडीजी देवेंद्रजी यांनी मला भेटले, त्यांनी स्पष्टपणे कुठल्याही तिकीटची अपेक्षा न करता विधानसभा, लोकसभा आणि कुठली, त्यांनी एकच वाक्य आमच्या समोर मांडलं, मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची. मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीवर आणि आदिवासी समाजामध्ये न्याय मिळवून देण्याकरता मोदीजी ज्या पद्धतीने काम करतायत, आदिवासी समाजाला, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला न्याय मिळण्याकरता आणि विशेषतः गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी असल्यामुळं देवेंद्रजीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गडचिरोली जिल्ह्याचे उद्योग, इथे असलेली बेरोजगारी आणि माननीय देवेंद्रजींनी आज बघितलं असाल की पुढच्या दहा वर्षात गडचिरोली हा गडचिरोली हा महाराष्ट्रामध्ये जसं शेवटचा जिल्हा म्हणतो तो पहिला नंबरचा जिल्हा विकसित होईल असा शब्द नामदेव उसेंडी आणि सर्व आदिवासी समाजाला बंधू भगिनीला दिला. नामदेव उसेंडीने मला हेही म्हटलं, सांगता ते राहून गेलं की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आदिवासी समाजातील एक शिक्षक महिला आमच्या भगिनीला द्रौपदी मुर्मूजीला देशाचं राष्ट्रपती पद आणि त्या पदावर बसवण्याकरता मुख्य भूमिका माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी केली आणि त्यामुळं तोही एक आदिवासी समाजामध्ये एक सकारात्मकता त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे. आपण बघितलं असाल, राहुल गांधींची भारत जोडो यात्रा सुरू झाली, नंदुरबारमध्ये जेव्हा आली तेव्हा नंदुरबारचे पाच वेळा आमदार असले, तिथले पालकमंत्री असलेले, मंत्री असलेले पद्माकर वळवी यांच्या भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. आज आदिवासी समाजातले मोठे नेते या विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये समाजाच्या घराघरापर्यंत त्यांचा कनेक्ट आहे, असे नामदेव उसेंडीच्या पक्षप्रवेश करताय. काँग्रेसची हालत तर इतकी खराब झाली आहे, सिटिंग आमदार काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत गेले.
खरं तर आत्मपरीक्षणाची गरज आहे केंद्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाला आणि राज्याच्या नेतृत्वाला. आणि उसेंडींनी हे सांगितलं की एखाद्या कार्यकर्त्याचं मोजमाप हे पैशावर होऊ शकतं, पैसे नाही म्हणून त्याला तिकीट मिळत नाही. ही काही ही जी काँग्रेसची परिस्थिती आहे ती त्यांनी मांडली आहे. मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेन, नामदेव उसेंडीच्या नेतृत्वाला भारतीय जनता पार्टी ही उंची देईल. नामदेव उसेंडीचे जे स्वप्न आहे गडचिरोली जिल्ह्याच्या